तर बघा काय माहिती आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाने शिक्षक पात्रता चाचणी TET पात्रता सर्व शैक्षणिक संस्थांना लागू आहे, ज्यामध्ये अल्पसंख्याक संस्थांचा समावेश आहे. न्यायमूर्ती जे निशा बानू आणि एस श्रीमथी यांच्या खंडपीठाने असे निरीक्षण नोंदवले की न्यायालयाने तथ्ये तरतुदीचा अभ्यास करून आणि प्रगती प्रकरणात दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर विसंबून राहून आणि TMA पे फाउंडेशन प्रकरणाचा विचार केला गेला होता की अल्पसंख्याक संस्थांसह शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकांची नियुक्ती करण्यासाठी सरकारने मिनिमम शैक्षणिक पात्रता निर्धारित करण्याचा अधिकार आहे. केंद्र सरकारने National Council for Teacher Education NCTEला academic authority म्हणून पूर्वलेखन पात्रता म्हणून अधिसूचित केलं आहे आणि NCTEने TET ही एक पात्रता म्हणून विहित केली आहे. म्हणून TET पात्रता अल्पसंख्याकांसह सर्व शैक्षणिक संस्थांना लागू आहे. असं दिसून येतं की NCTEने सेवारत शिक्षकांना TET पात्रतेसह पात्र होण्यासाठी 5 वर्षाची मुदत दिली आहे आणि पुढील 4 वर्षासाठी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे 9 वर्षाची मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर केवळ TET पात्रतेवर आधारित नियुक्त्या केल्या पाहिजे आणि केवळ TET पात्रता असलेल्या शिक्षकांना पदोन्नती दिली जावी, असं न्यायालयाने निरीक्षण केले. जर TET एकट्या बिगर अल्पसंख्याक शाळांना अनिवार्य केले असेल आणि अल्पसंख्याक शाळांमध्ये वितरित केले गेले असेल तर अल्पसंख्याक शाळांमध्ये काम करणारे शिक्षक आणि गैर अल्पसंख्याक संस्थांमध्ये काम करण्याच्या शिक्षकांमध्ये स्पष्ट भेदभाव आहे. किंबहुना अल्पसंख्याक नसलेल्या संस्थांमधील शिक्षक एकतर नोकरी गमावत आहेत किंवा TETशिवाय त्यांची पदोन्नती गमावत आहेत. परंतु अल्पसंख्याक संस्थांमधील शिक्षकांना TETशिवाय नियुक्ती, पगार, प्रोत्साहनपर वाढ, इतर सेवा लाभ आणि प्रमोशन मंजूर केले जातात. ते स्पष्ट भेदभाव राष्ट्र होते आणि विरुद्ध होते. राज्यघटनेतील कलम 14 न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. अतिरिक्त शिक्षणाचा प्रश्न विभागाकडून सोडवता न देण्याचे एक कारण आता भेदभाव झाला आहे. ज्यावेळी अतिरिक्त शिक्षकांची बदली किंवा प्रतिनियुक्ती खाली नियुक्ती केली जावी तेव्हा TET नसलेल्या अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकाला गैर अल्पसंख्याक किंवा सरकारी शाळांमध्ये सामावून घेता येत नाही. त्यामुळे शिक्षण विभागाला अतिरिक्त शिक्षक हाताळण्यात, अतिरिक्त शिक्षकांची बदली इत्यादी अनेक समस्या येत आहेत, असं न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं. एका उमेदवाराला दिलासा देणाऱ्या सिंगल बेंचच्या आदेशाविरुद्ध शालेय शिक्षण विभागाने पसंत केलेल्या अपिलावर कोर्ट सुनावणी करत होते. उमेदवाराकडे TET पात्रता नसल्यामुळे नियुक्तीची मान्यता मंजूर करता येणार नाही. शिक्षण विभागाने मान्यता नाकारून दिलेला आदेश TET पात्रतेशी संबंधित होता तोपर्यंत वैध होता, असं निरीक्षण विभागीय खंडपीठाने नोंदवलं आणि एकाच खंडपीठाचा आदेश बाजूला ठेवला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.